नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. आज 11 सप्टेंबर 2024, वार बुधवार. तर आज आलेले आहे ज्येष्ठा गौरी पूजन आणि यासोबतच आज दुर्गाष्टमीही आलेली आहे. तर घरामध्ये सुख शांती नांदावी तर यासाठी पूर्वीपासूनच गौरी पूजन हे केले जाते. तर हा दिवस अतिशय शुभ आणि महत्त्वाचा असा मानला जातो. तर गौरी म्हणजेच माता पार्वती. तर या दिवशी ज्येष्ठा गौरीबरोबरच काही प्रभावी उपाय देखील केले जाते. तर या दिवशी जे काही आपण उपाय करत असतो तर त्याचे शीघ्र फळ आपल्याला मिळत असते आणि त्यासाठीच आपल्याला या दिवशी काही शुभ तिथींना आपल्याला काही उपाय हे अवश्य करावे. तर आज संध्याकाळी आपल्याला कापुरासोबत ही एक वस्तू जाळायची आहे. तर यामुळे ही वस्तू जाळल्याने घरातील वास्तुदोष, पितृदोष, नकारात्मकता, दारिद्र्य नष्ट होऊन मुलांची आणि तुमच्या घराची प्रगती होईल, भरभराट होईल, घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. तर असा हा प्रभावी उपाय आहे. तर कोणता उपाय करायचा आहे हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी 6 वाजेपासून ते रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही कधीही हा उपाय करू शकता आणि शक्य असेल तर 6 ते 9 या वेळेमध्ये करण्याचा प्रयत्न करा, कारण ही वेळ माता लक्ष्मीची घरामध्ये येण्याची वेळ असते आणि त्यामुळे या वेळेला जर तुम्ही हा उपाय केला तर नक्कीच माता लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होईल आणि तुमच्या घरामध्ये ती अखंड वास करेल. तर आज दुर्गाष्टमी आहे आणि दुर्गाष्टमीच्या दिवशी माता लक्ष्मी ही सर्वांच्या घरी प्रवेश करत असते. तर माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी घरामध्ये काही उपाय आपण जर आजच्या दिवशी केले तर आपल्याकडे, आपल्या घराकडे माता लक्ष्मी आकर्षित होत असते. तर हा उपाय आपण का करायचा आहे तर बघा, घरामध्ये सतत पैशांच्या अडचणी असतील, घरामध्ये पैसा येतो पण तो खर्च होऊन जातो, तो टिकत नाही, वायफळ खर्च होतो, घरामध्ये वादविवाद होतात, सतत कलह मतभेद होत असतात. तर यासाठी प्रभावी असा हा उपाय आहे. तर घरामध्ये आजारपण, नकारात्मकता आहे, इडापिडा, पितृदोष असला तर घरामध्ये अनेक अडचणी यायला लागतात. मुलं ऐकत नाही, हट्टीपणा करतात, चिडचिड करतात खूप, घरामध्ये सुख शांती नाही. तर या सर्व समस्या दूर होण्यासाठी हा संध्याकाळी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर या उपायासाठी आपल्याला लागणार आहे कापूर आणि लवंग. तर कापूर हा नकारात्मकता नष्ट करत असतो, तर खूप प्रभावी असा हा कापूर असतो. घरामध्ये कापूर जाळल्याने घरामधील जी काही नकारात्मकता असते, वाईट शक्ती असते, तर ते सर्व नष्ट होते. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक मातीची पंती घ्यायची आहे आणि त्यामध्ये मूठभर तांदूळ टाकायचे आहे आणि त्यानंतर 4-5 भीमसेनी कापराच्या वड्याही घ्या किंवा भीमसेनी कापूर नसेल तर जो तुमच्याकडे कापूर असेल तोही घेऊ शकता. आणि 7 अखंड लवंग घ्यायचे आहे. तर फूल असलेल्या अखंड, खंडित झालेल्या नसाव्या, त्यासोबतच खराब झालेल्याही लवंगा नसाव्या. तर अखंड 7 लवंग घ्यायचे आहे आणि या लवंग आपल्याला 7ही आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचे आहे आणि घरामध्ये गौरी असेल किंवा त्यांच्यासमोर किंवा गणपती बाप्पांसमोर किंवा देवघरासमोर बसून आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर त्यासाठी एक दिवा प्रज्वलित करून घ्या आणि त्यानंतर हातामध्ये 7 लवंग घेऊन आपल्याला महालक्ष्मी अष्टकमचं 7 वेळा पठण करायचं आहे आणि त्यानंतर लवंगा माता लक्ष्मीच्या चरणाजवळ अर्पण करायचे आहे. तर प्रत्येक वेळी आपल्याला एक लवंग हातामध्ये घ्यायची आहे आणि महालक्ष्मी अष्टकम एक वेळा म्हणायचं आणि ती लवंग देवघरासमोर किंवा गौरीसमोर किंवा गणपती बाप्पांसमोर अर्पण करायचे आहे आणि त्यानंतर परत एक लवंग घ्यायची, परत एकदा महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं. तर असं आपल्याला 7 वेळा करायचं आहे आणि त्यानंतर 7 वेळा महालक्ष्मी अष्टकम पठण करून झाल्यानंतर प्रार्थना करायची आहे की तुमच्या घरातील अडचणी, ज्या काही अडचणी असतील तर त्या दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर त्या लवंगा उचलून घ्या आणि त्या ज्या दिव्यामध्ये जो दिवा घेतलेला आहे त्यामध्ये आपण तांदूळ टाकलेले आहे तर त्यामध्ये कापुरासोबत आपल्याला या लवंगा प्रज्वलित करायच्या आहे. आणि त्यानंतर थोडंसं तूप असेल, गाईचं शुद्ध तूप असेल तर तेही तुम्ही थोडंसं टाकू शकता. आणि प्रज्वलित केल्यानंतर कापूर आणि लवंग प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला याचा धूर संपूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे. फिरवत असताना दारे खिडक्या हे उघडे ठेवायचे आहे आणि त्यासोबतच मनामध्ये सकारात्मकता ठेवूनच आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर संपूर्ण घरात फिरवल्यानंतर आपल्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर मधोमध ते भांडं ठेवायचं आहे आणि ते थंड होईपर्यंत तसेच तिथे ठेवा. थंड झाल्यानंतर त्यातील जे काही राख आहे, जी काही रक्षा आहे तर ती निर्माल्यामध्ये टाकायची आहे. आणि त्यानंतर घरामध्ये नवरा बायकोचं सतत भांडणं होत असेल, एकमेकांचं पटत नसेल तर त्यासाठीही आपल्याला एक गुलाबाचं फूल घ्यायचं आहे आणि त्याच्या पाकळ्या काढून एका प्लेटमध्ये ठेवायच्या आहे आणि त्यामध्ये 2 लवंग ठेवा, अखंड लवंग ठेवा आणि ते दुर्गादेवी समोर किंवा माता लक्ष्मी किंवा गौरी असतील तर त्यांच्यासमोर ठेवायचं आहे. आणि रात्री 12च्या आत आपल्याला त्यामधील ज्या लवंग आहे तर त्या लवंगा काढून घ्यायच्या आहे आणि त्या मातीच्या भांड्यामध्ये टाकून कापुरासोबत त्या जाळायच्या आहे. आणि यासोबतच दुर्गा मातेची आरती म्हणायची आहे आणि ओवाळायचं पण आहे. तर ज्या काही तुमच्या अडचणी असतील तर त्या सांगायच्या आहे. तर खूप प्रभावी असा हा उपाय आहे. तर अवश्य तुम्ही आज संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळी किंवा 6 ते 12 या वेळेमध्ये तुम्ही हे उपाय करून बघा आणि अनुभव घेऊन बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.